वारी हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक लेणं. इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात सुप्त इच्छा असते की आपण आयुष्यात एकदा तरी वारीत नक्की जावं. तशीच एक संसारी स्त्री, तिच्या मनात वारीसंबंधी चाललेली घालमेल आणि विठ्ठल यांचा हा संवाद मी माझ्या या स्वरचित कवितेतून मांडलेला आहे. कवितेचं नाव आहे संसारवारी. विठू मला म्हणाला की यंदा येतेस ना वारीला. विठू मला म्हणाला की यंदा येतेस ना वारीला. कर आवरावर लाग मग तयारीला. कर आवरावर लाग मग तयारीला. काम करता करता दिला मी त्याला होकार. काम करता करता दिला मी त्याला होकार. किती आवरू सावरू कामं पडली मोकार. किती आवरू सावरू कामं पडली मोकार. मनातच बांधले मी साऱ्या कामाचे हिशेब. मनातच बांधले मी साऱ्या कामाचे हिशेब. वाढतच गेली यादी, वाढतच गेली यादी, कामं सारी बेहिशेब. शक्य तितकं सारं मी लगबग उरकलं. शक्य तितकं सारं मी लगबग उरकलं. पण तरीसुद्धा वाटे की काहीतरी हे राहिलंच. पण तरीसुद्धा वाटे की काहीतरी हे राहिलंच. वेळ झाली निघायची, वेळ झाली निघायची, तसे मन झाले वैरी. वेळ झाली निघायची तसे मन झाले वैरी. चालू होते एकीकडे साऱ्या सूचनांच्या फैरी. संसारी स्त्री घराच्या बाहेर पडली की घरातल्या व्यक्तींना विविध प्रकारच्या सूचना देते. कुठं काय ठेवलं आहे, कुणाला काय द्यायचं आहे. तसंच वेळ झाली निघायची तसे मन झाले वैरी. वेळ झाली निघायची तसे मन झाले वैरी. चालू होते एकीकडे साऱ्या सूचनांच्या फैरी. सोडवेना ना संसार, सोडवेना ना संसार, विठू हसत म्हणाला. सोडवेना ना संसार, विठू हसत म्हणाला. शापच आहे हा जणू साऱ्या तुम्हा बायकांना. शापच आहे हा जणू तुम्हा साऱ्या बायकांना. पाहतोय ना मी रोज, पाहतोय ना मी रोज रखुमाची धावपळ. पाहतोय ना मी रोज रखुमाची धावपळ. चल म्हटलं तिला तरी उगी करते खळखळ. चल म्हटलं तिला तर उगी करते खळखळ. तुम्हावर टाकून घर आम्ही निर्धास्त जगतो. तुम्हावर टाकून घर आम्ही निर्धास्त जगतो. सारं सोडून घरचं जग जिंकत फिरतो. सारं सोडून घरचं जग जिंकत फिरतो. नको येऊस वारीला, नको येऊस वारीला, रम असेच संसारी. नको येऊस वारीला, रम असेच संसारी. घरातच तुझी वारी आणि तीच तुझी पंढरी. घरातच तुझी वारी आणि तीच तुझी पंढरी.
दारी आहेस तुळस, दारी आहेस तुळस, मनी जप माझे नाम. दारी आहेस तुळस, मनी जप माझे नाम. मग देवपूजेसारखेच करत जा तुझे काम. देवपूजेसारखेच करत जा तुझं काम. करत जा तुझं काम. जर कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब्स करा. धन्यवाद.